Narendra Modi यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली आणि इटलीत सुरू असलेल्या G7 परिषदेला उपस्थिती लावली. पंतप्रधानपदी विराजमान झाल्यानंतर त्यांचा हा पहिलाच परदेशी दौरा. यंदा G7 परिषदेचं यजमानपद हे इटलीकडे आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं इटलीच्या पंतप्रधान Giorgia Meloni यांनी चांगलंच स्वागत केलं. 13 ते 15 जून या दरम्यान इटलीमध्ये G7 परिषद पार पडली आणि इटलीच्या पंतप्रधान Giorgia Meloni ह्या पुन्हा एकदा चर्चेत आल्या. इटलीतील पहिली महिला पंतप्रधान जिने स्वबळावर आपलं कुटुंब सांभाळत देशाचं नाव लौकिक केलं, अशा या स्त्री शक्तीची ही कहाणी. नमस्कार, मी गौरी वायकर, टाईम महाराष्ट्रामध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. एखाद्या महिलेने यशाची पायरी गाठली की लोकांना तिचं यश दिसतं, पण त्यामागच्या संघर्षाची कहाणी खूप कमी लोकांना माहीत असते. ज्या आईच्या पोटात बाळ सुरक्षित असतं त्याच आईला मुलगी नकोशी वाटत होती. गर्भपाताचा विचार आईच्या मनात येत असताना अखेरच्या क्षणी निर्णय बदलत इटलीची राजधानी रोममधील गरबाटेला येथे 15 जानेवारी 1977 मध्ये एका चिमुकलीचा जन्म झाला आणि त्या राजकन्येचं नाव जॉर्जिया असं ठेवण्यात आलं. जॉर्जियाची आई एक कादंबरीकार असून त्यांना एक बहीण आहे. वडील कामासाठी बाहेर गेले आणि ते कधी परतलेच नाही. त्यांचं संपूर्ण आयुष्य वडिलांविनाच गेलं. आई आणि बहिणीसाठी खंबीरपणे उभं राहत जॉर्जिया यांनी घरकामात मदत केली. सुरुवातीला जॉर्जिया बारटेंडर म्हणून काम करत होत्या आणि त्यांना कमी वयातच जबाबदारीची जाणीव झाली. वडिलांनंतर कुटुंबाचा कणा म्हणून त्या उभ्या राहिल्या. घर चालवत त्यांनी 1992 मध्ये राजकारणात पाऊल टाकलं खरं, पण त्यानंतर त्यांनी राजकारणात आपल्या नावाचा डंका वाजवला. 1992 मध्ये जॉर्जिया यांनी इटालियन सोशल मुवमेंट MSI च्या युवा विंगमध्ये प्रवेश केला. युवा गटाच्या त्या नेत्या बनल्या. वयाच्या 29व्या वर्षी जॉर्जिया खासदार झाल्या आणि त्या 2006 मध्ये थेट संसदेत पोहोचल्या. 29व्या वर्षी खासदार बनून त्यांनी इतिहासात आपल्या नावाची नोंद केली. 2006 नंतर अवघ्या 2 वर्षात त्या तरुण मंत्री बनल्या. त्यानंतर सॅल्विओ बर्लुस्कोनी सरकारमध्ये त्या युवा व्यवहार मंत्री झाल्या. 2011 साली बर्लुस्कोनी सरकारमधून बाहेर पडल्यानंतर 2012ला त्यांनी ब्रदर्स ऑफ इटली ह्या स्वतंत्र पक्षाची स्थापना केली आणि तेव्हापासून त्या पक्षाचं नेतृत्व करत आहेत. पक्षाचं नेतृत्व करत असताना ऑक्टोबर 2022 मध्ये 119 जागा जिंकत त्यांनी इटलीच्या पंतप्रधान पदावर वर्णी लावली आणि त्यानंतर इटलीच्या पहिल्या महिला पंतप्रधानाच्या दावेदार झाल्या. सत्तेवर येताच इटलीच्या पंतप्रधान Giorgia Meloni प्रथमच एका मोठ्या आंतरराष्ट्रीय संघाचं आयोजन आणि नेतृत्व करत आहेत. Giorgia Meloni यांनी आपल्या जीवनाची कथा सांगण्यासाठी एक आत्मचरित्र लिहिलं आणि त्यात त्यांनी जीवनातील काही प्रसंगांबाबत सांगितलं. Giorgia Meloni यांचं आंद्रिया जियाम्ब्रुनो सुप्रसिद्ध इटालियन वृत्तवाहिनीचे अँकर यांच्याशी एका मुलाखतीदरम्यान भेट झाली आणि त्या भेटीचं रूपांतर थेट प्रेमात झालं. Meloni यांना जेनिव्हरा नावाची एक मुलगी आहे. त्यांनी लिहिलेल्या पुस्तकात त्यांनी लग्नाबाबत खुलासा केला.
आम्ही एका मुलाखतीदरम्यान भेटलो होतो. जीवनातील 10 वर्ष आम्ही एकत्र होतो, पण आमचं नातं लग्नापर्यंत पोहोचू शकलं नाही आणि आम्ही वेगळे झालो. सिंगल मदर म्हणून त्या आपल्या मुलीचा सांभाळ करत आहेच, पण त्यासोबतच मातेप्रमाणे देशाचं रक्षण देखील त्या करत आहेत. जॉर्जिया यांची जन्माला येण्याआधीपासूनच संघर्षाला सुरुवात झाली खरी, पण त्यांनी या संघर्षावर मात करून आपलं नाव लौकिक केलं. वैयक्तिक आयुष्यात अपयश जरी आलं असलं तरी राजकारणात त्यांनी यशाचा झेंडा काढला. एक स्त्री काय करू शकते हे जॉर्जिया यांच्या प्रवासातून समजतं. Giorgia Meloni यांच्या जीवन प्रवासातून अखेर हेच समजतं की वो स्त्री है जनाब, वो कुछ भी कर सकती है. Giorgia Meloni यांच्या या जीवन प्रवासाची कहाणी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि टाईम महाराष्ट्राच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.